घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग या मालिकेची अपडेट बघूया. या मालिकेमध्ये जानकीला संशय आलेला असतो की हे सर्व काही ऐश्वर्याने केलेलं असतं, कारण ज्या ऐश्वर्याचे जे पायाचे ठसे आहेत ते तिथे उमटलेले असतात आणि हे सर्व काही जानकी बघते आणि जानकीला ऐश्वर्याची पैजण सापडते. तर जानकी ही ऋषिकेशकडे सांगत असते की हे सर्व काही ऐश्वर्याने केलेलं आहे आणि हे तिचं पैजण आणि तिला कसं समजवायचं हे आता मी माझ्याच भाषेत समजवेन, असं म्हणतच जानकी ही ऐश्वर्याला समजवण्याचा विचार करते. तर जानकी ही प्लॅन करते. तर जानकी आणि घरातले सर्वच जण ओरडत असतात की घरामध्ये साप शिरलाय असं म्हणतच सर्वच जण खूपच घाबरतात. तर जानकी हळूच ऐश्वर्याच्या पायावरती दोरी टाकते. तर ऐश्वर्या ही खूप घाबरते आणि डायरेक्टलीच ती खुर्चीवरती चढते. तर हे सर्वच जण बघत असतात. तर जानकी म्हणत असते, अरे वा, अरे वा ऐश्वर्या, तुझा पाय थांबला की, आणि वर वर चढल्यांना खाली कसं उतरवायचं हे मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणतच जानकी खूपच खुश होते. पण ऐश्वर्याचा सर्व प्लॅन मात्र फ्लॉप झालेला असतो. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडले असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.